चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज 14 नोव्हेंबर आणि 14 नोव्हेंबरला आहे वैकुंठ चतुर्दशी. ह्या वैकुंठ चतुर्दशीला रात्री 12 वाजता आपण वर्षातून हा एकदाच येणारा दुर्मिळ योग आणि अतिशय प्रभावशाली असा हा योग आहे. आणि ह्या योगाला रात्री 12 वाजता तुम्ही अशी काही सेवा केली तर तुमच्या आयुष्यात सुख, समाधान, आनंद, भरभराट ही नक्की येईल आणि तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतील आणि आनंदाचे क्षण, सुखाचे दिवस यायला सुरुवात होईल. काय आहे बघा, वैकुंठ चतुर्थी म्हणजे काय? हिंदू धर्मात दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाते आणि वैकुंठ चतुर्थी दिवशी विष्णू आणि महादेवाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. म्हणजे वैकुंठ चतुर्दशी ही महादेव आणि विष्णूंना समर्पित केलेली आहे. काय आहे, वैकुंठ चतुर्थीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्यांना पुन्हा कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपश्चर्येसाठी जातात. या दिवशी हरिहर भेट होते. म्हणजे काय आहे बघा, आषाढ एकादशीपासून कार्तिक एकादशीपर्यंत संपूर्ण 4 महिने चातुर्मास असतो आणि ह्या 4 महिन्यात विष्णू निद्रावस्थेत असतात आणि ह्या 4 महिन्यात सगळा जगाचा कारभार शंकराकडे समर्पित केलेला असतो विष्णूंनी. आणि वैकुंठ चतुर्थी दिवशी शंकर तो जो कारभार जगाचा हा कारभार दिलेला आहे हा विष्णूकडे समर्पित करण्यासाठी या दिवशी येतात. याला वैकुंठ चतुर्दशी म्हणतात. आणि हरिहर भेट होते. हरी म्हणजे विष्णू आणि हरमध्ये महादेव, म्हणजे हरिहर भेट या दिवशी होते. आणि या दिवशी रात्री 12 वाजता आपल्याला विष्णू आणि शंकराची सेवा करायची आहे, उपासना करायची आहे, उपाय करायचे. काय करायचं बघा, रात्री 12 वाजता बरोबर तुम्ही हातपाय धुवा किंवा आंघोळ करणं शक्य असेल तर आंघोळ करा, स्वच्छ कपडे धुतलेले घाला. म्हणजे आंघोळ करायचे आणि तेच कपडे घालायचे असे करू नका, तर आंघोळ करून स्वच्छ कपडे धुतलेले घाला आणि जिथे तुमचं देवघर आहे त्या देवघरात समोर बसा किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही एका पाटावरती भगवान देवघरासमोर बसा. समजा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही देवघराच्या बाजूला जागा असेल किंवा हॉलमध्ये एक पाट मांडा, त्या पाटावरती तुम्ही वस्त्र अंतराण, एकीकडे महादेवाची पिंड आणि दुसरीकडे भगवान विष्णू म्हणजे बाळकृष्णांची मूर्ती किंवा विष्णूंचा फोटो असेल तर तो ठेवा.
समजा तुमच्याकडे महादेवाची पिंड नसेल तर खंडोबाचा जर तुमच्याकडे फोटो असेल तरी चालेल, कारण खंडोबा म्हणजे महादेवाचंच एक रूप आहे. कारण बऱ्याच जणांच्याकडे महादेवाची शिवलिंगाची पिंड नसते, नसेल तर घेऊन या, असेल तर ठीक, नसेल तर खंडोबाची मूर्ती असेल तर चालेल, नसेल तर तुम्ही छोटीशी वाळूची किंवा कशाची तरी मूर्ती बनवा, तांदळाची मूर्ती बनवा महादेवाची, आणि त्या मूर्तीवरती तुम्ही आज काय करायचे बघा, आपण काय करतो दररोज बेल वाहतो महादेवाला आणि तुळशीपत्र वाहतो विष्णूंना. तर आज उलट करायचे आहे, रात्री 12 वाजता तुम्ही 108 नावं घेत विष्णूंना तुम्ही बेलपत्र व्हायचं. विष्णू हे महादेवाची जे नावं आहेत 108 ती तुम्हाला पाठ नसतील तर तुम्ही नमः शिवाय म्हणायचं, एक बेलपत्र घालायचं, नमः शिवाय म्हणायचं, दुसरं बेलपत्र घालायचं, नमः शिवाय म्हणायचं, तिसरं बेलपत्र विष्णूंना व्हायचं आहे. लक्षात घ्या, विष्णूंना आज रात्री 12 वाजता ही सेवा करायची. म्हणजे आज गुरुवार संपताना उद्या शुक्रवारची सुरुवात जी रात्री 12ला होते त्या 12 वाजता तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि विष्णूंना बेल व्हायचं आहे आणि शंकराला तुळशीपत्र. वर्षभर आपण कधीही तुळस ही महादेवाला वाहत नाही आणि बेल हा कधी विष्णूंना वाहत नाही, पण आज रात्री हरिहर भेट आहे त्यामुळे हा उपाय करायचा आहे. 108 तुमच्याकडे बेलपत्र नसतील, समजा 5 असतील, 10 असतील, 1 असेल तर एक बेलपत्र घालायचं, नमः शिवाय म्हणायचं, परत ते काढायचं, परत दुसऱ्या वेळेला घालायचं, नमः शिवाय म्हणायचं. स्त्रियांनी नमः शिवाय म्हणायचं, पुरुषांनी ओम नमः शिवाय म्हणायचं. ही सेवा दादा, दीदी, काका, मावशी, ताई, आजी कोणीही पुरुष, लेडीज कोणीही करू शकतं. नक्की करा, त्याचं फळ तुम्हाला मिळणार. आता बघा, 1008 विष्णू सहस्त्रनामावली, ह्या ज्या 1008 विष्णू सहस्त्रनामावली ह्या प्रत्येकाला पाठ असतील असं नाही. यूट्यूबला लावा, व्यवस्थित ऐकत एक पान तुळशीचं घ्यायचं, भगवान शंकरांना व्हायचं पिंडीवर, दुसरं पान घ्यायचं तुळशीचं, ते भगवान विष्णू शंकराला अर्पण करायचं, विष्णू सहस्त्रनामावली म्हणत. यूट्यूबला लावल्यानंतर तुमचं लक्ष त्या यूट्यूबच्या नामावलीकडं पाहिजे आणि तुळशीपत्र व्हायचं. असं 1008 वेळा तुळशीपत्र महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची आणि 108 शंकराची जे नामावली आहे 108, ती तुम्ही 108 वेळा बेलपत्र विष्णूंच्या वरती व्हायचं आहे. तुम्हाला जर यूट्यूबला मिळालं शिवनामावली म्हणून आहे 108, ते लावला आणि तरी तुम्ही महादेवाला हे बेलाचं पान विष्णूंना अर्पण केला तरी चालेल. विष्णू सहस्रनामावली यूट्यूबला लावून 1008 नामावली म्हणत तुळशीपत्र महादेवावरती व्हायचं आहे.
दिवा अगरबत्ती प्रज्वलित करूनच ही सेवा करायची आहे. कुठलीही सेवा करत असताना, कुठलाही उपाय करत असताना दीप प्रज्वलन करूनच सेवा करायची हे लक्षात ठेवा. कारण प्रकाशाच्या जे दीप प्रज्वलन करतो ते प्रकाशाकडे आपण अंधारातून जात असतो, आपल्या दुःखातून सुखाकडे जात असतो. म्हणून दीप प्रज्वलन करून अगरबत्ती धूप लावून तुम्ही ही सेवा करायची. आलं लक्षात तुमच्या सगळ्यांनी? आज 12 वाजता ही सेवा करायचीच आहे. वर्षातून एकदाच हा. आज जर तुमची सेवा चुकली तर पुढच्या वर्षी वैकुंठ चतुर्थीला ही सेवा करायची आहे. त्यामुळे नक्की सगळ्यांनी सेवा करा. मग तुमची मुलांच्या शिक्षणाची, नोकरीची, लग्नाची अडचण असेल दूर होईल. घरात वारंवार सतत काही अडचण असतील त्या दूर होतील. पैशाच्या अडचणी असतील दूर होतील. घरात नकारात्मकता असेल दूर होईल आणि सगळ्या अडचणी दूर होऊन तुमच्या घरात सुख, आरोग्य, समाधान, लक्ष्मी सगळं भरभरून मिळेल. फक्त ही सेवा करत असताना श्रद्धेनं, विश्वासानं आणि प्रामाणिक करा, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळणार. माझ्या व्हिडिओमध्ये जे काय मी उपाय सांगते ते अगदी आजचा जो व्हिडिओ आहे तो केंद्रानुसार आहे, त्यामुळे नक्की तुम्ही करा. व्हिडिओ मी जे सांगते ते कमी खर्चातले उपाय सेवा असतात. कुठेही तुम्हाला अंगठी, शांती किंवा काही करायची गरज नाही. ह्या घरच्या घरी सेवा केला तर तुमच्या आयुष्यात जे काही अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतील. त्यामुळे नक्की माझ्या व्हिडिओतले उपाय करत जा आणि आजच्या रात्रीची सेवा तुम्ही न चुकता करा. मी अजून एकदा सांगते, विष्णूंना बेलपत्र आणि महादेवाला तुळशीपत्र आज एकच दिवस हे करा. आज तुम्ही म्हणाल मला जॉबला जायचं असतं, लवकर उठायचं आहे, माझ्या घरात हे आहे ते आहे, पण चुकवू नका आजच्या रात्रीची सेवा. विटाळ असेल तर करू नका, सुतक असेल तर करू नका, पुढच्या वर्षी करा. विटाळ असेल तर मुलीकडून, मुलाकडून, पतीकडून करून घ्या, सुतक असेल तर करू नका, ही विनंती. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सगळ्यांना वैकुंठ चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. विष्णू भगवान आणि भोलेनाथ शंकर तुम्हाला भरभरून आशीर्वाद देऊ दे, तुमच्या सगळ्या अडचणी दूर करून तुम्हाला आनंदी ठेवू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.